नमस्कार मित्रांनो, आता इंडियामध्ये खूप साऱ्या लोकांना काही ना काहीतरी लिहायची आवड आहे. प्रत्येकाला एक ब्लॉग स्वतःचा बनवायचा आहे किंवा स्वतःची वेबसाईट बनवायची आहे. ऑफिससाठी म्हणा किंवा स्वतःचे रिव्ह्यूज टाकण्यासाठी प्रत्येकाला एक वेबसाईट क्रिएट करायची असते. पण वेबसाईट बनवताना सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो तो म्हणजे होस्टिंग. होस्टिंग कुठून घ्यावी, किती रुपयाला होस्टिंग भेटू शकते, त्याचे प्रायजेस काय असतात. जर आपण ऑनलाईन रँडमली सर्च केलं, आपल्याला खूप साऱ्या होस्टिंग प्रोव्हाइड करणाऱ्या कंपनीज बघायला भेटतात, वेबसाईट बघायला भेटतात. त्यावरती जी प्रायझिंग आहे ती खूप जास्त बघायला भेटते. पण as a Indian user, as a Indian client म्हणून आपल्याला जर कमी प्राईसमध्ये, इंडियन प्राईसमध्ये होस्टिंग पाहिजे असेल तर आज मी तुमच्यासाठी एक वेबसाईट घेऊन आलो आहे, कंपनी घेऊन आलो आहे, host.co.in. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला खूप स्वस्त प्राईसमध्ये होस्टिंग प्लॅन्स बघायला भेटतात. यांचे जे प्लॅन्स आहेत ते 59पासनं 149, 269 असे काही प्लॅन्सचे रेंज ह्यांच्या बघायला भेटतात, ज्या खूप स्वस्त आहेत इंडियन प्रायझिंगच्या हिशोबाने. हे पर मंथ तुम्हाला बेसिसवरती प्लॅन बघायला भेटतात. यात खूप साऱ्या गोष्टी ते प्रोव्हाइड करतात आधीपासनं. यांचा जो मोठा प्लॅन आहे त्यात ते डोमेनसुद्धा फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतात. जर तुम्हाला वेबसाईट बनवताना होस्टिंग पाहिजे असेल आणि एक मिनिमम प्राईसमध्ये होस्टिंग पाहिजे असेल तर ही बेस्ट कंपनी आहे जिथून तुम्ही होस्टिंग बाय करू शकता. Host.co.in असं ह्या वेबसाईटचं नाव आहे. ह्याची जर वेबसाईट तुम्ही ॲक्सेस केली तर तुम्हाला खूप युजर फ्रेंडली ही वेबसाईट बघायला भेटेल. सुरुवातीला त्यांचे प्लॅन्स बघायला भेटतात, त्यात ते काय काय फीचर्स प्रोव्हाइड करतात होस्टिंगसाठी ते बघायला भेटतं. व ही प्रायझिंग जी आहे ती एका इंडियन युजरसाठी खूप युजर फ्रेंडली प्राईज आहे. 59 rupees per month, 149 rupees per month, 269 rupees per month अशा ह्या प्रायझेस आहेत, ज्यामध्ये ते खूप सारे फीचर्स तुम्हाला ऑलरेडी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतायत. व यांचा जो मोठा प्लॅन आहे जसं मी म्हटलं त्यात तुम्हाला डोमेनही फ्रीमध्ये बघायला भेटतात. ह्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला डोमेन सर्चचाही ऑप्शन बघायला भेटतो. जर तुम्हाला सर्च करायचे की तुमच्या एका स्पेसिफिक नावासाठी डोमेन अवेलेबल आहे का नाही ते तुम्ही सर्च करू शकता. व जर तुम्हाला ते डोमेन पाहिजे असेल जे तुमच्यासाठी अवेलेबल नाही आहे तर तुम्ही ट्रान्सफरही करून घेऊ शकता. असे खूप सारे ऑप्शन्स ह्यांच्या वेबसाईटवरती बघायला भेटतात. तर एक स्वस्त आणि मस्त वेबसाईट आहे ही, ज्याच्यावरनं होस्टिंग तुम्हाला चांगली बघायला भेटेल. बेस्ट होस्टिंग वेबसाईट आहे host.co.in. या वेबसाईटची जी लिंक आहे मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पिन केली, तिथनं तुम्ही ही वेबसाईट व्हिजिट करू शकता व तुमच्या आवडीचा प्लॅन घेऊन इथून होस्टिंग स्टार्ट करू शकता.